परळी तालुक्यातील खोडवा सावरगाव या ठिकाणी कलशारोहणाचा कार्यक्रम एकंदरीत पार पडतोय आणि माझ्यासोबत बरेच ग्रामस्थ भाविक आपल्यासोबत आहेत. ही कलशारोहणाच्या कार्यक्रमाची तयारी ही किती दिवसापासून चालू आहे?
ही कल्पना मुळात सर्व गावकऱ्यांची असून आम्ही जवळजवळ एक वर्षापासून मंदिराच्या शिखराच्या कामासाठी तयारी करत होतो आणि मागच्या फेब्रुवारीमध्ये आम्ही शिखराचं काम करून आज ही तारीख नामदेव शास्त्रींची आम्हाला मिळालेली आहे.
खरं तर ह्याला जे दानशूर व्यक्ती वगैरे आहेत, असं काही सहकार्य वगैरे झालं की वर्गणीच्या माध्यमातून?
वर्गणी वगैरे असे आम्ही कुणाला काही फिक्स केलेलं नाही. ज्या पद्धतीनं ज्यांना घडल त्या पद्धतीनं त्यांच्या त्यांच्या ऐपतीप्रमाणे दिलेले आहे आणि हा कार्यक्रम सर्व सार्वजनिक असल्यामुळं त्याला काही कंपल्शन आम्ही वगैरे असं काही केलेलं नाही.
एक कलशारोहणाचा कार्यक्रम म्हणलं की जे काही लेखलेखीचा थोडा का होईना हातभार असतो, हे समीकरण प्रत्येक ठिकाणी चालतं, तसा काही हातभार?
निश्चितच माहेरवासिनी जी आहे त्यांचा गावकऱ्यामार्फत या कलशारोहणाच्या निमित्तानं त्यांचा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. गावकरी त्यांच्या ज्या लेकीबाळी आहेत त्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणार आहेत. त्यांनी देणगी स्वरूपात भरभक्कम कळसासाठी, शिखरासाठी सुद्धा मदत करीत आहेत त्यासुद्धा, आणि त्यामुळे त्यांचा सत्कार करणं आम्हाला गावकऱ्यांना क्रमप्राप्त आहे.
आता सकाळपासूनचे नियोजित कार्यक्रम कसे पार पडणार आहेत?
आपले सकाळचा जो कार्यक्रम आहे हा महंत भगवानगडाचे जे महंत आहेत मठपती नामदेवजी शास्त्री यांचं आगमन होणार आहे. यांची बाईक रॅली निघून नंतर आपल्या भगवान बाबा चौक आहे आपल्यासमोर, या प्रतिमेचे पूजन करल्यानंतर गावातील सर्व महिला, पुरुष, गावातील सर्व लहान ते थोरांपर्यंत हे सगळे मिळून आम्ही महाराजांसोबत मंदिरकडे जाऊन नंतर कलशाची पूजा होईल आणि नंतर पुढचे कार्यक्रम आहेत ते व्यवस्थित पार पडतील.
त्यानंतरचा जो कार्यक्रम आहे तो हरिहर महाराज दिवेगावकर बालयोगी यांचा सुद्धा संकीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी या निमित्तानं आयोजित करण्यात आलेला आहे आणि तो कार्यक्रम पार पाडल्यानंतर सुमधुर असं जेवण उत्कृष्ट पद्धतीनं तयार करण्यात आलेलं आहे. त्याचा सर्व परिसरातील आणि सर्वांनी गावकऱ्यामार्फत लाभ घेण्याची विनंती आम्ही करत आहोत.
धन्यवाद. एकंदरीत पाहायला गेलं तर आता महंत या ठिकाणी येत आहेत आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. मात्र सर्वांच्या चेहऱ्यावर आता कार्यक्रमाची उत्सुकता देखील लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मात्र आज दिवसभरातल्या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स याच कलशारोहण कार्यक्रमाचे देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.